प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखा येवला पटेल कॉलनी येथे पिता दिवस साजरा. पितृदेवोभव ही आपली भारतीय प्राचीन अनादी संस्कृती. आपले वरिष्ठ पूर्वज, आपले अधिष्ठान असणारे आपले वडील यांचे आपल्या जीवनातील अनन्यसाधारण महत्त्व. त्यांच्या या पितृदिनानिमित्त छोटेखानी सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. खूप सुंदर उक्ती, ज्याप्रमाणे आपण म्हणतो विठू माझा लेकुरवाळा, त्याचप्रमाणे पिता माझा लेकुरवाळा, जे एकाच वेळी अनेक जबाबदाऱ्यांना पार पाडत असतात. परंतु त्यांच्या जीवनातील दुःख, वेदना, परिस्थितीशी दोन हात करताना होणारी दमछाक, स्पर्धेच्या युगात परिवाराच्या अस्मितेसाठी चाललेली झुंज तो कोणाकडे वर्णन करत नाही. तो आपले दुःख, आपल्या वेदना आपल्या चेहऱ्यावर देखील कधी येऊ देत नाही.
बाहेर ऑफिसमध्ये अधिकारी असणारा पिता मात्र आपल्या मुलांसाठी किंवा कधीकधी नातवांसाठी देखील घोडा बनून जातो.
मुलांना खेळताना आनंद देण्याचा प्रयत्न करतो. मी साहेब नाही बनलो, पण मला साहेबांचा पिता बनायचे आहे, असे सतत आपल्या पाल्यांना सांगणारा पिता मुलांसाठी कधी स्वतः गहाण राहायला देखील तयार होतो. स्वास्थ्य, शिक्षण व परिवारातील संबंध मजबूत बनवण्याचा तो अतोनात प्रयत्न करत असतो. अशा पित्याचा सन्मान या ब्रह्माकुमारी परिवारात करण्यात आला. या कार्यक्रमात रेषा इंटिरियरचे सर्वेसर्वा आर्किटेक्ट भूषण लाड सर यांनी पिता पुत्र या विषयावर सुंदर विचार मांडले. आपला पिता व आपले पुत्र यांच्यामधील फळीचे काम आपण कसे जबाबदारीने सांभाळले पाहिजे, तर समता प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष अर्जुन कोकाटे यांनी या पिता सन्मानाचे कौतुक केले. मातेचा सन्मान तर होतच असतो, पण पिता सन्मान एक हा एक अभिनव उपक्रम स्तुत्य ठरला. त्यांनी देखील आपल्या मायबोली मुकबधीर विद्यालयातील मातापित्यांची अनुभव वर्णिले. जनकल्याण सेवा समितीचे अध्यक्ष नारायण मामा शिंदे यांनी देखील पितृदिनाचे महत्त्व विशद केले. हास्यविनोदी स्वभावाने आपल्या वक्तव्यातून वातावरण आनंदमय बनवले.
गुमानसिंग परदेशी सर यांनी आपल्या घरातील वातावरण व मुले, सुना, सासू, सासरे यांच्यामध्ये स्नेहाचे संबंध कसे राहावेत या विषयावर चर्चा केली. आपल्या मुलांना उच्च पदावर पोहोचवण्याचे अनुभव, त्यांनी आपल्या पित्याचा ठेवलेला सदैव अभिमान याचे वर्णन केले. याप्रसंगी सर्वांना स्वस्थ राहण्याचा गुरुमंत्र देणारी योगा शिक्षिका गायत्री प्रकाश उगलमुगले हिने सर्वांकडून योगा करून घेतला. या कार्यक्रमाचे नियोजन सेवाकेंद्र प्रमुख ब्रह्माकुमारी नीतादिदी व अनुदिदी यांनी केले होते.
मोठ्या संख्येने महिला वर्ग देखील उपस्थित होता. यावेळी सर्वांना महाप्रसाद अर्थात ब्रह्माभोजनाचा लाभ झाला. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.